नमस्कार, मी sanjay sonawani. चार्वाक अर्थात लोकायतिक मताची धास्ती या वैदिकांनी किती घेतली होती याचे पुरावे Ramayana आणि Mahabharata सारख्या महाकाव्यांमध्येच मिळतात. Ramayana मध्ये, वाल्मिकी Ramayana मध्ये Rama ने भरताजवळ लोकायतिक मताची अर्थात चार्वाक मताची भरपूर निंदा केलेली आहे. त्यानंतर Mahabharata त तर चार्वाकाला राक्षस ठरवलंय आणि ब्राह्मणांनी आपल्या मंत्रबळाने या चार्वाकाला कसं जाळून भस्म केलं याची सुद्धा कथा शांतीपर्वामध्ये आपल्याला पाहायला मिळते. असं काय होतं चार्वाक मतामध्ये की ज्याची वैदिकांनी एवढी धास्ती घ्यावी किंवा ईश्वरवाद्यांनी एवढी धास्ती घ्यावी किंवा जे परलोकवादी होते, कर्मवादी होते, त्यांनी एवढी त्याला बदनाम करण्यासाठी एकही संधी सोडली नाही, असं काय घडलं? मुळात चार्वाक मत म्हणजे काय आहे हे आपण जोपर्यंत बारकाने पाहत नाही तोपर्यंत विज्ञानवादाची भारताने धरलेली कास ही या वैदिकांच्या प्रभावामध्ये कशी सुटत गेली हे सुद्धा आपल्याला त्या इतिहासातनं लक्षात येईल. चार्वाकाचा काळ हा सरासरी इसवी सन पूर्व 8वं ते 7वं शतक असावा असा एकंदरीत अंतर्गत प्रबळ प्रमाणांवरनं लक्षात येतं. कारण चार्वाक मत भगवान Buddha आणि महावीरांच्या काळात बऱ्यापैकी पसरलेलं होतं आणि वैदिकांनी या मताचा दुस्वास करायची सुरुवात केलेली आहे याची अनेक प्रमाणं आपल्याला वैदिक साहित्यामध्ये सुद्धा मिळतात. आणि चार्वाक मताचे जे सर्व धर्मवादी होते किंवा ईश्वरवादी होते त्यांची याने झोप उडवली. यज्ञ करणारे देवदेवतांची अर्चना करून हवी देऊन यज्ञामध्ये त्यांची सुद्धा प्रचंड निंदा याने केली की वेदातले मंत्र हे जरफरी तुरफरी सारखे निरर्थक आहेत, ही बालिश बडबड आहे आणि त्याला एवढं महात्म्य का मिळावं असा प्रश्न चार्वाकांनी केलेला आहे. चार्वाकांचं तत्वज्ञान लिखित स्वरूपातलं आज अस्तित्वात नाही. जे अस्तित्वात आहे ते सर्वदर्शन संग्रहामध्ये जे प्रतिवादासाठी म्हणून चार्वाक मत घ्यावं लागलं की हे चार्वाक मत आहे, हे चुकीचं कसं आहे, खोटं कसं आहे किंवा याला बदनाम करण्यासाठी त्याचा वापर कसा करायचा, या दृष्टीने त्यांची मतं ठिकठिकाणी आलेली आहेत आणि सर्वदर्शन संग्रहामध्ये या सर्व मतांचा संग्रह आहे. चार्वाकांनी पहिली गोष्ट जी सर्वात विज्ञानवादी सांगितली ती म्हणजे श्रद्धेमुळे सत्याचे शोधन होत नसते. एखाद्या गोष्टीवर श्रद्धा ठेवली की सत्याचा आणि असत्याचा संबंधच उरत नाही, कारण मनुष्य त्या क्षणी आपली विचार करण्याची बुद्धी, विवेक बुद्धी सोडून देतो, तर्कबुद्धी सोडून देतो आणि मग त्याच्याकडनं सत्याचं शोधन कसं होणार? म्हणून श्रद्धा हा विज्ञानाचा सर्वात मोठा अडसर असतो. हे तत्वज्ञान हे 2800 वर्षापूर्वी किंवा 2700 वर्षापूर्वी हे चार्वाकांनी पहिल्यांदा सांगितलं.
चार्वाकांचं दुसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, ते पाप, पुण्य, स्वर्ग, नरक या संकल्पनावर विश्वास ठेवत नाही, ते पुनर्जन्मावर विश्वास ठेवत नाही. कारण ज्या गोष्टींना प्रमाण नाही, ज्या गोष्टीला प्रमाण नाही, फक्त अनुमान आहे किंवा कल्पना आहे, ते सत्य असू शकत नाही. हा त्यांचा तत्वज्ञानाचा मुख्य पाया होता. लक्षात घ्या, स्वर्ग, नरक याला प्रमाण काय? काहीच नाही. प्रत्यक्ष हेच प्रमाण आहे. तुम्ही अनुमान करू असेल, असू शकेल किंवा आहेच अशी श्रद्धा आहे, या श्रद्धेने तुम्ही सत्यापर्यंत कधीही पोचू शकत नाही. हे सार्वकालिक सत्य हे चार्वाकांनी त्यावेळेस मांडलं. हे चार्वाक तत्वज्ञान कुठे जन्माला आलं असेल? कारण त्यांनी यज्ञांचा, वेदांचा जो उपहास केलेला आहे आणि त्या काळामध्ये 7व्या 8व्या शतकापर्यंत इसवी सन पूर्व हे आर्यावर्तामध्ये जास्त प्रमाण होतं, इतर भागामध्ये ते प्रवेश करण्याच्या बेतात होते किंवा धडका देत होते. परंतु आर्यावर्त म्हणजे कुरु, मत्स्य, पांचाल ही जी राज्य आहेत, शूरसेन ही जी राज्य आहेत, येथे वैदिक धर्माने प्रचंड आपलं अस्तित्व ठामपणे बसवलेलं होतं. त्यामुळे त्याला विरोध करणारा पहिला तत्वज्ञ चार्वाक हा तिथेच झाला असणार, यात काही शंका बाळगायचं कारण नाही. कारण इतरत्र जर वैदिक नव्हतेच तर तिथे वेदांना विरोध करायला कोण कशाला येईल, काही कारणच नाही, कारण ते नाहीच आहे वेद तर, किंवा यज्ञ नाहीच आहेत, किंवा वैदिक धर्मीय नाहीतच आहेत, किंवा असले तरी एकदम नगण्य स्वरूपाचे आहेत, तर तिथे विरोध करायला, प्रबळ विरोध करायला कोणी पुढे येणार नाही. परंतु आर्यावर्तामध्ये मात्र स्थिती वेगळी होती. तो वैदिक धर्माचा एक बेस बनलेला होता, ती कॅपिटल बनलेली होती. त्यामुळे हा चार्वाक हा आर्यावर्तामध्ये जन्माला आला असणार, यात काही शंका नाही. चार्वाक व्यक्ती आहे की संप्रदाय आहे? संप्रदाय आहे. संप्रदायाचं नाव आहे लोकायतिक. लोकायत म्हणजे लोकांचं मत, जे लोकांना लोकप्रिय आहे ते लोकायत हे संप्रदायाचं नाव. चार्वाक हे मात्र त्याच्या संस्थापकाचं किंवा ओरिजिनल जो कोणी तत्वज्ञ आला त्याचं नाव चार्वाक. काही वैदिक लोक चार्वाकची संस्कृतीकरण करण्याचा प्रयत्न करतात आणि चारुवाक म्हणजे चांगलं बोलणारा. आता चार्वाकाच्या बोलण्यामध्ये यांना वैदिकांना चांगलं वाटेल, प्रिय वाटेल असं काहीच नाही आहे. त्यामुळे ते चारुवाक, त्याचं चार्वाकचं रूपांतर करण्याचा प्रयत्न जो आजकाल होतो, परंतु त्याला काही अर्थ नाही. चार्वाकाच्या तत्वज्ञानातल्या महत्त्वाच्या गोष्टी ह्या की श्रद्धेने सत्याचे शोधन होत नाही, ही पहिली गोष्ट.
परलोक नाही, कारण त्याला प्रमाण नाही आहे. पाप आणि पुण्य ह्या ज्या संकल्पना आहेत या बदलत्या संकल्पना आहेत, या काळानुसार बदलत जातात. एकेकाळी बहुपत्नी प्रथा ही पुण्याचं मानलं जायचं, आता आज ते कोणी मानत नाही. अशा गतकाळातल्या बऱ्याच गोष्टी ज्या पुण्य मानल्या जात होत्या त्या आज पाप मानल्या जातात, आणि गतकाळामध्ये ज्या गोष्टी पापाच्या मानल्या जात होत्या त्या पुण्याच्या मानल्या जातात, आणि गतकाळात ज्या गोष्टी पुण्याच्या मानल्या जात होत्या त्या आज पापाच्या मानल्या जातात. हा काळाचा महिमा आहे. त्यामुळे पाप आणि पुण्य याची व्याख्या अशी स्थिर, सार्वकालिक, कोणत्याही काळात कोणत्याही कसोटीवर जी व्याख्या टिकते तीच सत्य असते. ती काळानुसार बदलणाऱ्या गोष्टी ज्या असतात त्यांना तुम्ही एखादी गोष्ट ठामपणाचा निकष लावू शकत नाही. त्यामुळे पाप आणि पुण्य या संकल्पना बोगस आहेत, याचा विचार करणं सुद्धा मनुष्य जातीला योग्य नाही असं चार्वाकांनी सांगितलं. त्यांनी पुढे काय सांगितलं की पुनर्जन्म नाही, कारण पुनर्जन्म पुन्हा प्रमाण काय, त्याला प्रमाण काहीच नाही आहे. आजकाल अनेक पुरावे द्यायला जातात, पुस्तकही लिहितात, अगदी टीव्हीवर मुलाखती देतात की पुनर्जन्म आहे, अमुकने अमुकचा जन्म घेतला, तमुक तमुकचा जन्म घेतलाय, परंतु याला प्रमाण नाही, हे सत्याच्या कसोटीवर टिकत नाही. आणि पुनर्जन्म यासारखी भ्रामक गोष्ट नाही, ती मानवी मनाने आपल्याला समाधान देण्यासाठी की मृत्यूशीच काही संपत नाही, पुढचा जन्म आहे, त्यामुळे आपण मरतो म्हणजे काय, तर भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे की जसा मनुष्य कपडे बदलतो किंवा एका घरातून दुसऱ्या घरात जातो त्याप्रमाणे पुनर्जन्म हा असतो. परंतु पुनर्जन्म होतो तर मग त्याचं स्मृती सर्वच्या सर्व का राहत नाहीत, त्यानंतर त्याला त्याचं जीवनमान, त्याचं वर्तन हे सर्वस्वी वेगळं का असतं, याच्याबद्दल कसलंही शास्त्रीय आजपर्यंत सत्य सामोरे आलेलं नाही. तर पुनर्जन्म नाही ही कल्पना भारतासारख्या देशात 2800 वर्षापूर्वी किंवा 2700 वर्षापूर्वी मांडणं हे धाडसाचं होतं, पण ते तेवढंच तर्कनिष्ठ आणि विज्ञाननिष्ठ होतं. त्यानंतर त्यांनी सर्वात महत्त्वाची घोषणा केली, ते म्हणजे ईश्वर नाही, ईश्वर नाही, करता करविता प्रार्थना केल्याने तुम्हाला सुख देणारा किंवा तुमच्या इच्छा पूर्ण करणारा किंवा त्याला तुम्ही वाईट बोलणार म्हणून तुमच्यावर कोप करणारा, तुमच्यावर रागवणारा, असा भावनांनी भरलेला जर ईश्वर नाही, तो असू शकत नाही, तो नाही आहे. त्यामुळे ईश्वर आहे या गोष्टीवर त्यांनी विश्वास ठेवणं नाकारलं. ही विश्वासाची गोष्ट नाही, ते म्हणजे प्रमाण काय, ईश्वर आहे याला प्रमाण काय? खरं तर काहीच प्रमाण नाही आहे. विज्ञानाच्या पातळीवर आज आपण एवढे ब्रह्मांडामध्ये भरायला घेतोय, परंतु अशी कोणती ईश्वरी शक्ती अस्तित्वात आहे आणि ती प्रार्थना केली की काहीतरी चांगलं फळ देते आणि जर आपण चुकीचं वागलो तर आपलं वाईट फळ देते, असं काही ॲक्च्युली काय कारण नाही आहे. एक नैतिकदृष्ट्या समाज वागावा, नैतिक व्हावा, त्यांनी जरा भीती बाळगावी, कारण भीती हा सर्व धर्मांचा किंवा जगण्याचा पाया बनला आहे. कारण मरणाची भीती असते, अनिश्चितता जीवनात असते, त्याची भीती असते आणि या भीतीच्या सावटाखालीच मनुष्य जगत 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 जातो आणि शेवटी स्वतःची मानसिकता हतबल करून घेतो, परिस्थिती शरण, ईश्वर शरण बनवून घेतो आणि तो स्वतः काही जो आहे, काही करू शकतो त्याबद्दलचं जाणीव त्याची निघून जाते. वेदांवर तर त्यांनी प्रचंड टीका केलेली आहे, प्रचंड टीका केलेली आहे की वेद हे भंड, निशाचर, धूर्त लोकांची जरफरी तुरफरी सारखे बाष्कळ निरर्थक शब्द बनवून केलेली एक किमया आहे. त्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही, काही अर्थ नाही आणि त्यातून कोणाचंही हित झाल्याचं पाहिलेलं नाही. हा एक वेळ काढूपणा आहे, हा वेळेचा अपव्यय आहे आणि वेळेचाच नाही तर साधन संपत्तीचाही अपव्यय, कारण त्यात हवी द्यावा लागतो, तर तुपापासून तर पशु प्राण्यांचा हवी दिला जातो. तर हे सगळं निरर्थक आहे. यातनं तुम्ही ईश्वरालाच खुश करू इच्छित असाल तर ईश्वराचं अस्तित्व मान्य करणंच अवघड आहे, कारण जो प्राण्यांच्या बळीने खुश होतो तो ईश्वर कसा असू शकतो? आपल्याच निर्मितीने आपल्याला मारायचं आणि परमेश्वराला खुश करण्याचा प्रयत्न करायचा, हा असला धंदा जो आहे हा देवाणघेवाणीचा धंदा परमेश्वर आणि माणसात होऊ शकत नाही. मुळात परमेश्वरच नाही आहे. हे त्याचं प्रमाण हे आहे की अशा गोष्टीने असं होतं, असं जे ईश्वरवादी मानतात तेच मुळात गृहीतक चुकीचं आहे. प्रत्यक्ष प्रमाण चार्वाकवाद्यांचा किंवा लोकायतिक मताचा सर्वात महत्वाचा विश्वास आहे प्रत्यक्ष प्रमाण. ते अनुमानाला प्रमाण मानत नाही, कारण अनुमान म्हणजे अंदाज की असं आहे ना मग हे असं असू शकेल, आग आहे ना म्हणजे धूर असू शकते, का धूर दिसतो म्हणजे आग असू शकेल, हे अनुमान झालं. परंतु प्रत्यक्षामध्ये त्याचं प्रमाण काय? प्रमाण म्हणजे तुम्ही आग आहे हे अनुमान करण्यापेक्षा आग आहे या प्रत्यक्ष गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण जीवनामध्ये जे काही प्रत्यक्ष घडतं, प्रत्यक्ष अनुभवाला येतं तेच सत्य असतं. जे अनुभवाला येत नाही, केवळ आपण अनुमान करतो की असं असू शकेल, तसं असू शकेल, आपले तर्कबुद्धी वापरतो, आपले कल्पनाशक्ती वापरतो, प्रत्यक्षात ते असेलच असतंच असं नाही. त्यामुळे त्याला सत्य आहे असं म्हणता येत नाही. सत्य काय? ज्याला प्रमाण आहे ते आणि ते एकच सत्य. पुनर्जन्म सत्य नाही, कारण त्याला प्रमाण काय? ईश्वर नाही हे सत्य, पण ईश्वर आहे याला प्रमाण काय? प्रमाण देऊ शकत नसाल तर ते तुम्ही अमान्य केलं पाहिजे. सत्याचं शोधन करायचं असेल तर तुम्हाला श्रद्धेवर सत्याचं शोधन करता येऊ शकत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत यांनी मांडला आहे. त्यानंतर चार्वाकांना बदनाम करण्यासाठी काय म्हटलं गेलं की चार्वाक असं म्हणतात की ऋणम कृत्वा घृतम पिबेत, म्हणजे कर्ज करा चालेल, परंतु तूप म्हणजे सुखाने जगा.
आता हे अर्धवट वाक्य सांगतात, खरं वाक्य काय, पूर्ण वाक्य काय लक्षात घ्या. पूर्ण वाक्य सांगायचं नाही, तुकडे करून सांगायची ही एक खोड फार विचित्र आणि अत्यंत विकृत खोड आहे. त्यांनी असं म्हटलंय की शेती करून, गोपालन करून किंवा व्यापार करून किंवा काही सरकारी किंवा राजाची चाकरी करून पैसे कमवावेत आणि सुखामध्ये जगावं. ऐहिक इहवाद, इहवाद परलोकवाद नाही, इहवाद. कारण तुम्ही या पृथ्वीवर जगताय, या जीवनात जगताय, त्या जीवनातलं जे काही सुखद गोष्टी आहेत त्या मिळवण्याचा प्रयत्न करा. हा सुखवाद, हा इहवाद हा त्यांनी आपल्या तत्वज्ञानाचा प्राण मानला. आणि मग काय म्हटलं की समजा विपत्तीची स्थिती आली, लक्षात घ्या, शेती करावी, गोपालन करावं, व्यापार करावा, चाकरी करावी, सुखाने जगावं, पण समजा विपत्तीची स्थिती आली आणि हे गेल, समजा रोजगार गेला किंवा शेती गेली किंवा दुष्काळ पडला किंवा महापूर आला, तर तुम्ही कर्ज काढा, परंतु तुम्ही मात्र सुखाने जगलं पाहिजे. यावत जीवेत सुखम जीवेत, म्हणजे तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत सुखाने जगा. आणि लक्षात घ्या, कर्ज कोणाला मिळतं तुम्हाला माहिती, तुम्ही कर्ज काढण्याचा प्रयत्न केला असेल, तुमची ऐपत असेल तर कर्ज मिळणार ना, कर्ज कोणालाही मिळत नाही, फेडायची ऐपत असेल तर मिळते. आणि अशा रीतीने ऐपत आहे म्हणून कर्ज जर मिळत असेल आणि आज विपत्तीची स्थिती आहे, दुःखाची स्थिती आहे, कष्टाची स्थिती आहे, विपरीत स्थिती आहे, अशा स्थितीत आला तर कर्ज काढायला हरकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हे याच्यामध्ये कसलंही चुकीचं नाही. पण यांनी काय केलं, ऋणम कृत्वा घृतम पिबेत, हे असे चार्वाकवादी म्हणतात. म्हणजे तुम्ही आईला विका, बापाला विका किंवा कर्ज काढा, परंतु सुखाने जगा असं चार्वाकवाद्यांचं म्हणणं आहे. म्हणून चार्वाकवाद्यांना अत्यंत बदनाम केलं गेलं. तर हे चार्वाकवाद्यांना बदनाम करण्यासाठी हे केलं षडयंत्र. हे षडयंत्र काय केलं, वैदिकांनी वर्णव्यवस्था आणली. हा ब्राह्मण मुखापासून जन्मला, हा क्षत्रिय बाहूंपासून जन्मला, हा क्षत्रिय आणि वैश्य मांड्यांपासून जन्मले. म्हणजे अत्यंत विकृत तत्वज्ञान मांडलं. असा काही भेद होऊ शकत नाही. आणि मुळात हे जे पुरुष सूक्त आहे त्याचा अर्थ लावण्यामध्ये सुद्धा यांनी घोडचुका केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी बोलू. परंतु वर्णव्यवस्था एक उच्च, हा त्याच्या खालचा, हा त्याच्या खालचा, हा त्याच्या खालचा, आणि काही तर म्हणजे एकदम रसातळाला गेलेले, पाताळात गेलेले किंवा गाडले गेलेले, ते वंचित शोषित लोक. त्यांनी काय म्हटले चार्वाकांनी की मुख बोलणं, बोलण्याची शक्ती, वाकशक्ती ही जर प्रत्येकात असेल, लक्षात घ्या, त्यांनी वर्णव्यवस्थेच्या विरोधात, वैदिकांच्या वर्णव्यवस्थेच्या विरोधात 2700-2800 वर्षापूर्वीच एल्गार केला. त्यांनी म्हटलं की जर हे अवयव सर्वांमध्येच आहेत तर वर्णभेद कसा असू शकतो? त्यांनी समानतेचं तत्वज्ञान जे श्रमण संस्कृतीने दिलेलं, ते श्रमण संस्कृत तत्वज्ञान चार्वाकांनी आत्मसात केलेलं होतं. त्यामुळे हा सगळा जो दुर्गुण आहे माणसाचा, म्हणजे वैदिकांचा, की उच्च नीचता मानणं, स्त्रियांना महत्त्व न देणं, पुरोहितांना श्रेष्ठ मानणं, त्याच्या खाली राजाला मानणं, मग नंतर सगळं जसं आता भाजपचे किंवा संघाचे दीनदयाळ उपाध्याय त्यांनी काय म्हटलंय लक्षात घ्या, त्यांचं एकात्म मानवमध्ये त्यांनी दीनदयाळ उपाध्यायांनी जे आज संघाचं आणि म्हणून बीजेपीचं बायबल आहे, काय म्हटलंय की धर्मसत्ता ही सर्वोपरी सर्वश्रेष्ठ असेल, त्याच्या खाली राजसत्ता कार्य करेल आणि या देशामध्ये संघ राज्य पद्धती असणार नाहीत. हे घटनाविरोधी अत्यंत बालिश आणि विकृत विधान केलं गेलेलं आहे आणि त्या दिशेनेच कशी वाटचाल चालू आहे हे आपण आता पाहतो. आता मनरेगाचं नाव बदललं, महात्मा गांधींचं नाव काढून टाकलं, त्याला जयरामजी नाव दिलं. आणि हे का करताना काय केलं, सगळ्यात वाईट गोष्ट काय केली, त्यांनी त्याचे सगळे अधिकार जे आधी राजांकडे होते ते आता सत्ता केंद्राच्या हाती गेले. म्हणजे एक चालुकानुवर्ती सत्ता कशी निर्माण करायची याचं पाहण्याचं हे अत्यंत दुष्ट, अत्यंत कुटील बुद्धीचं कारस्थान आहे, यात शंका बाळगायचं कारण नाही. परंतु चार्वाक म्हणतात वर्णभेद असू शकत नाही, हा खालचा तो वरचा, हा निर्बुद्ध जन्मजात निर्बुद्ध, हा जन्मजात म्हणजे किती मतिमंद जरी असला तरी तो अभिजन असणार किंवा तो श्रेष्ठ असणार किंवा तो भूदेव असणार. ह्या गोष्टी या सगळ्या धादांत खोट्या आहेत. ही गोष्ट 2800 वर्षापूर्वी सांगितली गेली. त्यामुळे चार्वाक मताला बदनाम करण्यासाठी वैदिकांनी किती कंबर कसली असेल याची आपण कल्पना करू शकतो. त्यानंतर चार्वाकांनी अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली की दुःखाच्या भीतीने सुखाचा त्याग करणं, दुःखाच्या भीतीने की आज न असं केलं तर दुःख येईल, तसं केलं तर दुःख येईल, असं जर केलं तर आणि सुखांचा त्याग केला तर ते जगणं नव्हे, तर उलट सुखांची निवड केली पाहिजे आणि दुःखांना त्या सौम्य केलं गेलं पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष करायला तुम्हाला जमलं पाहिजे किंवा दुःखाच्या गोष्टी दूरच कशा करता येतील हे तुम्हाला जमलं पाहिजे. म्हणजे त्याचा स्ववाद, कर्मवाद तुमच्या प्रयत्नांनी हे साध्य होऊ शकतं. त्यासाठी कोणत्या परमेश्वराची गरज नाही, त्यासाठी कोणत्या दैवी शक्तीची गरज नाही, त्यासाठी कोणत्याही श्रद्धेची गरज नाही, असं चार्वाकांनी सांगितलं. त्यांनी मनुष्याच्या मनुष्यत्वाला अत्यंत महत्त्व दिलं आणि तेच महत्त्व तुम्हाला अगदी जैनांच्या तत्वज्ञानात, गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानात दिसेल, कारण त्यांनी माणसाला महत्त्वाचं मानलं.
भगवान Buddha आंनी जो अष्टांग मार्ग दिला किंवा जो मध्यम मार्ग निवडला, तो मध्यम मार्ग हे सांगतो की आत्यंतिक गोष्टी कोणत्याही, म्हणजे शरीर कष्टाच्या आत्यंतिक गोष्टी टाळल्या पाहिजेत, सुखाच्या आत्यंतिक गोष्टी टाळल्या पाहिजेत. तुम्ही मध्यम मार्ग जगा, जेवढं तुम्हाला सुखमय जगता येईल तेवढं जगा. पुनर्जन्म, भगवान Buddha आंनी पुनर्जन्म मानला पण आत्मा मानलेला नाही आहे, हे पण एक लक्षात घ्या. पण जैन तत्वज्ञानात आत्माही मानलाय, पुनर्जन्मही मानलाय. ही वस्तुस्थिती आहे की म्हणून प्रत्येकाला पुनर्जन्म असतात. त्यामुळे झालं काय, त्यामुळे एक गोष्ट झाली की ह्या पुनर्जन्मवाद किंवा कर्मवाद हा सिद्धांत, आणि कर्मवादही कोणता, तो दैवी कर्मवाद, म्हणजे तुम्ही सुखवाद, म्हणजे अशी कर्म ज्या कर्मातनं पुण्य मिळेल. आता पुण्य हा शब्द चार्वाकांनी निरर्थक ठरवला, पाप हा शब्दही निरर्थक ठरवला. त्यांनी सुखाचं जगणं, जास्तीत जास्त माणसाचं जीवन जगताना कमीत कमी कष्टाचं आणि सुखाचं कसं होईल याचा प्रयत्न केला. त्यामुळे खऱ्या अर्थाने मानवतावादी, मनुष्यवादी होते असं म्हणायला काही हरकत नाही. चार्वाकांचं तत्वज्ञान हे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला, पण ते लोकायतिक होतं, लक्षात ठेवा. त्या मताला नाव पडलं लोकायतिक. का पडलं? कारण ते लोकांमध्ये एवढ्या पटकन पसरलं, कारण ते सत्यच होतं. परंतु त्याच्यावर इतर सर्व धर्मांनी, वैदिक धर्म असतील, बाकीचे धर्म असतील, यांनी चार्वाकांना नाकारण्याचा प्रयत्न केला. खुद्द भगवान Buddha आंनी विनयपिटकमध्ये लोकायतिकांशी चर्चा करायला आपल्या भिक्षूंना मनाई केलेली आहे, मज्जाव केलेला आहे. कारण मुळात हे धर्मच मानत नाही. चार्वाकवादाचं सर्वात महत्त्वाचं गोष्ट काय, ते धर्मच मानत नाही, देवही मानत नाहीत, परमेश्वर मानत नाही. हा सृष्टीकर्ता परमेश्वर किंवा कोणता हा अद्भुत शक्ती असणारा कोणती तरी शक्ती आहे असं त्यांनी मानलं नाही. कारण आपण आजच्या जीवनामध्ये अनुभवतो की अशी